प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला Subscribe करायला विसरू नका.
छत्रपती संभाजीनगरचे विद्यमान खासदार इम्तियाज जलील यांनी नुकतीच एक घोषणा केलेली आहे. त्यांनी MIM पक्षाकडून मला मुंबईमध्ये लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा आहे आणि 18 फेब्रुवारीला ज्यावेळी असदुद्दीन ओवैसी हे महाराष्ट्रात MIMच्या लोकसभा कॅम्पेनिंगच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी येतील त्यावेळी मी त्यांच्याशी चर्चा करून मुंबईमध्ये लोकसभेची सीट लढवण्याची इच्छा जी आहे ती त्यांच्यासमोर बोलून दाखवणार आहे. आज छत्रपती संभाजीनगर म्हणजे पूर्वीच्या औरंगाबादमधून आम्ही कुठलाही उमेदवार जर उभा केला तर तो इथून जिंकून येऊ शकतो आणि म्हणून MIM पक्ष वाढवण्यासाठी मुंबईतून कुठल्या तरी एका मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची माझी इच्छा असल्याचं त्यांनी सांगितलंय. पण इम्तियाज जलील जर मुंबईला गेले तर मुंबईचा असा तो कुठला मतदारसंघ असेल ज्यातून ते निवडणुकीला उभा राहू शकतात आणि तिथून खासदार होऊ शकतात, पाहूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात आधी आणि महत्त्वाचा मुद्दा आपल्याला समजून घ्यावा लागेल, कारण काल जेव्हा त्या बैठकीमध्ये इम्तियाज जलील होते त्यावेळी बहुतांश पदाधिकारी ते मुंबईच्या उत्तर भागातले आपल्याला पाहायला मिळाले. मुंबई उत्तरमध्ये जर आपण पाहिलं तर सध्याचे तिथले विद्यमान खासदार आहेत ते म्हणजे गोपाळ शेट्टी. गोपाळ शेट्टी हे आधीपासून म्हणजे 2 टर्म त्यांना आता मला वाटतं झालेले आहेत, जे भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत आणि चांगल्या लीडनं ते तिथून निवडून आलेले आहेत. मुंबई उत्तरची जी जागा आहे ती भारतीय जनता पक्षाचा गड मानली गेलेली आहे आणि 2009 पासून जर आपण पाहिलं 2009ला फक्त तिथे संजय निरुपम होते आणि त्यानंतर 14 आणि 19 अशा 2 वेळा गोपाळ शेट्टी जे आहेत ते तिथे आपल्याला निवडून आलेले पाहायला मिळालेले आहे. त्या जागी मागच्या वेळी जर आपण पाहिलं तर INCने म्हणजे नॅशनल काँग्रेसनं त्यावेळी उर्मिला मातोंडकर यांना उमेदवारी दिली होती, पण त्यांचा तिथे पराभव झालेला होता. म्हणजेच काय की मुंबई उत्तरचा जी लोकसभा म्हटली जाते तिथून निवडणूक लढवण्याची जी काही बोललं जात आहे त्याची शक्यता फार कमी आहे. मग उत्तर भागामध्ये एकूण ज्या 4 लोकसभा मतदारसंघ आहेत त्यातला पहिला म्हणजे मुंबई उत्तर, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई उत्तर पूर्व आणि मुंबई उत्तर मध्य, म्हणजेच Mumbai north, Mumbai north west, north east आणि नॉर्थ सेंट्रल या ज्या 4 मतदारसंघ जे बोलले जात आहेत त्यापैकी जो महत्त्वाचा मतदारसंघ असेल किंवा जिथून निवडणूक लढवण्याची इम्तियाज जलील यांची सर्वाधिक शक्यता आहे तो जो मतदारसंघ असेल तो असेल मुंबई नॉर्थ सेंट्रल. का हा मतदारसंघ सर्वाधिक महत्त्वाचा आहे? इथून जर आपण पाहिलं तर सध्या विद्यमान खासदार जे आहेत त्या भारतीय जनता पक्षाच्या पूनम महाजन येतात. पूनम महाजन ह्या तिथून खासदारकीला उभा राहतील यावेळी देखील असं जवळपास म्हणजे असं सांगितलं जात आहे. आणि तिकडनं काँग्रेसकडनं तिथे जो नवीन चेहरा दिला जाऊ शकतो तो म्हणजे वर्षा गायकवाड यांचा असू शकतो, कारण प्रिया दत्त ज्या आहेत, प्रिया दत्त या तिथे आपल्याला निवडणूक लढवताना मागच्या वेळी पाहायला मिळालेल्या होत्या आणि यावेळी कदाचित वर्षा गायकवाड या तिथे आपल्याला निवडणूक लढवताना पाहायला मिळू शकतात. हा जो मतदारसंघ आहे मुंबई नॉर्थ सेंट्रल, हा मतदारसंघ अनेक अंगाने महत्त्वपूर्ण आहे. इथे दलित, OBC आणि मुस्लिम समाजाचं जे काही मतं म्हणजे वोट शेअरिंग आहे ते तुलनेनं जास्त असल्याचं आपल्याला पाहायला मिळतात. इतरच्या ज्या 3 मतदारसंघ आहेत त्या 3 मतदारसंघाच्या तुलनेमध्ये इथे जे आहेत ते सर्वाधिक दलित आणि मुस्लिम जे वोट शेअरिंग आहे ते आपल्याला इथे पाहायला मिळतात. एकूण 6 विधानसभा इथे येतात. विलेपार्ले, चांदिवली, कुर्ला, कलिना, वांद्रे ईस्ट आणि वांद्रे वेस्ट. इथे आपल्याला एक मुस्लिम आमदार सुद्धा पाहायला मिळतात जे इंडियन नॅशनल काँग्रेसचे झिशान सिद्दीकी, ज्यांच्या वडिलांनी नुकताच अजित पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे. म्हणजे इथे मुस्लिमांची संख्या जी आहे, लोकसंख्या जी आहे ती देखील चांगल्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून जर सेफ साईड पाहायची असेल किंवा असा मतदारसंघ पाहिजे असेल की जिथे मुस्लिम समाजाचं वोट शेअरिंग जास्त आहे तर तो मतदारसंघ आज घडीला मुंबईतला तो म्हणजे मुंबई उत्तर मध्य, अर्थात मुंबई नॉर्थ सेंट्रल, जिथून पूनम महाजन सध्याच्या खासदार आहेत. पण ह्या सर्व गोष्टी नंतरच्या आहेत, जेव्हा असदुद्दीन ओवैसी हिरवा झेंडा इम्तियाज जलील यांना देतील आणि त्यावेळी ते त्यांना होकार देतील का? छत्रपती संभाजीनगर सोडून इम्तियाज जलील जर मुंबईत उभा राहिले तर मुंबई उत्तर मध्यचे ते खासदार होऊ शकतात का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून आम्हाला तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.